हे आंदोलन हजारो शेतकऱ्यांच्या हजारो प्रश्नांना वाचा फोडणारं ठरणार आहे, ठरलेलं आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, त्याभोवती खेळलं जाणारं राजकारण ह्या गोष्टी नेहमीच चर्चेत राहिल्या आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या, प्रश्न ह्यांवर भाष्य करणारे अनेक सिनेमे ह्या आधीही मराठी चित्रपटसृष्टीत बनवले गेले आहेत आणि आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर भाष्य करणारा आणखी एक सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय.
एकदा का आंदोलन मोठं झालं की त्याची दिशा बदलायला वेळ लागत नाही साहेब. सरकार अडचणीत येऊ शकतं.
ज्यांना तळमळ आहे त्यांना पोझिशनच नाही आणि ज्यांना पोझिशन आहे त्यांना तळमळच नाही.
आसूड असं या सिनेमाचं नाव आहे. या सिनेमाचा ट्रेलर नुकताच सोशल मीडियावर रिलीज करण्यात आला. समाजसेवक तात्या म्हणजेच vikram gokhale शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारनं लवकरात लवकर सोडवावेत म्हणून आमरण उपोषण करायचं ठरवतात. त्यात एक तरुण शिवाजीराव पाटील त्यांना साथ देतो. पुढे जाऊन त्यांना न्याय मिळतो का, सिस्टम विरोधात जाऊन शिवाजी कोणतं पाऊल उचलतो, या सगळ्याचा प्रवास या चित्रपटात दाखवला जाणार आहे आणि त्याच्या या प्रवासाची झलक या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये पाहायला मिळते.
आता याच्या पुढे जे काही करायचंय ते आपण आपल्या पद्धतीने करू. करशील का?
तात्यासाहेब लाखे.
काही झालं ना तरी हे आंदोलन उभं राहता कामा नये.
आपण म्हणू ते ते बोलते येईल, कळलं?
हे आंदोलन यशस्वी होणार.
हा तुमचा तात्यासाहेब तुमच्यासाठी याच समर्थ मैदानावरती आमरण उपोषण करून देहत्याग करेल.
या चित्रपटात एका कणखर रांगड्या शेतकरी युवकाची भूमिका अमित्रीयान साकारतोय. शिक्षणाने BSc agriculture असणारा शिवाजी शेती व्यवसायाचा तिरस्कार करतो, परंतु कालांतराने काही अशा घटना घडतात की शिवाजीला शेतकऱ्यांच्या हितासाठी व्यवस्थेविरोधात आसूड ओढावा लागतो. ह्या भोवती ह्या सिनेमाची कथा फिरते.
म्हणजे पार तळामुळाशी जाऊन आलास तू या प्रकरणाच्या.
सरकार आपल्या पाठिंब्यावर चालतंय, तात्याच्या नाही.
आता हे चालणार नाही, न्याय हा मिळालाच पाहिजे.
अमित्रियांसोबत ह्या चित्रपटात vikram gokhale, Pradeep Velankar, Anant Jog हे कलाकार पाहायला मिळणार आहेत. तर रश्मी राजपूत ही नवोदित अभिनेत्री ह्या चित्रपटातून पदार्पण करते. गोविंद प्रोडक्शनची प्रस्तुती असलेल्या ह्या सिनेमाची निर्मिती डॉक्टर दीपक मोरे आणि सहनिर्मिती विजय जाधव यांनी केली आहे. ह्या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन Nilesh Jalamkar यांनी केलंय. येत्या 8 फेब्रुवारीला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. आसूड या सिनेमाचा ट्रेलर तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. मराठी सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.